नमस्कार शेळीपालक मित्रांनो, मी किरण भोसले. शेळीपालन Bolतोय खरं कडवट पण आवश्यक या सिरीज भाग चारमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा मुद्दा आहे पैदाशीच्या नराची निवड. मित्रांनो, पैदाशीचा नर निवडताना आपल्या कळपातील शरीराने सगळ्यात मोठा व चांगल्या क्वालिटीचा नर असणं गरजेचं आहे. ज्या शेळीला दोन करडे होतात त्यातूनच आपल्याला पैदाशीचा नर निवडायचा आहे. तो चांगल्या क्वालिटीचा व उच्च वंशावळ असणारा नर असायला पाहिजे. पैदाशीच्या नराचे वृषण मोठे व दोन भाग असणारे व लोंबकळणारे असावे. पैदाशीचा नर सर्व रोगांपासून मुक्त व चांगली रोगप्रतिकारशक्ती असणारा असावा. पैदाशीचा नर जास्त चरबीयुक्त नसावा. पैदाशीचे नर साधारणतः तीन ते चार वर्षांनी आपण तो चेंज केला पाहिजे. तर मित्रांनो, पैदाशीचा नर निवड करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे त्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर मित्रांनो, पैदाशीचा नर हा चांगल्या क्वालिटीचा असणं तर गरजेचंच आहे व त्याचं कॅरेक्टर हे तपासून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तो जर आपण उदाहरणतः बिटल नराची निवड करत असाल तर तो शंभर टक्के बिटलच असायला हवा. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पैदाशीच्या नराची निवड करताना काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.